खऱ्या अर्थाने आपल्या सरकारने देखील, मी मुख्यमंत्री असताना आपण लेक लाडकी लखपती योजना कशासाठी केली की मुलीचा जन्म झाल्यापासून आपण ती योजना सुरू केली, म्हणजे मुलीने मध्ये शाळा सोडू नये यासाठी वयाच्या जन्म झाल्यापासून पाच हजारापासून वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये देण्याचा निर्णय आपण ती योजना सुरू केली, लेक लाडकी लखपती. मुलींना उच्च शिक्षण घेता आलं पाहिजे म्हणून आपण जी पन्नास टक्के फी त्यांना भरावी लागत होती ती देखील आपण पूर्णपणे त्यामध्ये माफ करण्याचा निर्णय घेतला. यासाठीच की आपल्या राज्यातली मुलं मुली जी आहेत, काही ठिकाणी मुलांना प्राधान्य दिलं जातं, मुलींना प्राधान्य दिलं जात नाही आणि म्हणून मुलं आणि मुली कुठलंही वेगळं आपण समजता कामा नये यासाठी सरकारने देखील अनेक योजना केल्या विद्यार्थ्यांमध्ये. आणि म्हणून शिक्षण कुठेही थांबू नये, अडचण येऊ नये. एका मुलीने एका अर्धे पैसे पालकाला फी भरता येत नव्हती म्हणून आत्महत्या केली, मग आपलं सरकार कशाला? त्याच रात्री मी चंद्रकांत दादा पाटील उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन करून ताबडतोब पन्नास टक्के जी फी भरायला लागत होती ती देखील आपण माफ केली, शंभर टक्के फी केली उच्च शिक्षणाची. शेवटी सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं आणि माझ्या विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं, सगळ्यांचं आहे. मी या ठिकाणी आपल्याला एकच सांगेन, मी नाशिकमध्ये जिल्हा परिषद शाळा हिवाळी गाव या ठिकाणी गेलो होतो. मगाशी मी तिथं सांगितलं, त्या शाळेतली मुलं पाडे पा, पाडे तेराशे तीस पर्यंत पाडे म्हणत होते, तेराशे तीस पाडे म्हणत होते आणि दोन हाताने लिहायचे, एका हाताने मराठी आणि दुसऱ्या हाताने इंग्रजी, अतिशय सुवाच्य अक्षरामध्ये. आणि आपल्या संविधानाच्या घटनेची कलमं जी आहेत ही त्यांच्या तोंडपाठ होती. आदिवासी शाळा नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला, आणि तिथले शिक्षक केशव गावित यांनी पूर्णपणे त्या शाळेला वाहून घेतलं होतं. दादाजी भुसे मंत्री आहे, मला तिकडे घेऊन गेले आणि ती शाळा पाहिली. अनेक शाळा आहेत, असे अनेक शिक्षक आहेत. या शिक्षकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्ही पिढी घडवणारे शिक्षक आहात, तुम्ही देश घडवणारे शिक्षक आहात आणि म्हणून आपण योजना वेगवेगळ्या करतोय. आणि या ठिकाणी मी हेही सांगेन की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील शिक्षणाला फार महत्त्व दिलं. हा खरं म्हणजे हा उद्याचा आपला भारत आहे, उद्याचा हा आपला देश, ही भावी पिढी आहे. आणि म्हणून परीक्षेची भीती निघून जावी म्हणून त्यांनी देखील परीक्षा पे चर्चा हा देखील एक उपक्रम त्यांनी सुरू केला. या मागची भावना एवढीच की आपल्या विद्यार्थ्यांना कुठली परीक्षेची भीती असता कामा नये आणि तुम्ही घाबरू नका, टेन्शन घ्यायची गरज नाही, भरपूर अभ्यास करा, भरपूर खेळा आणि सरकार तुमच्यासाठी अनेक योजना या ठिकाणी राबवती आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी म्हणून आपल्या सरकारने त्यांच्या ज्ञानात भर पडावी म्हणून महावाचन महोत्सव देखील आपण सुरू केला आणि त्यामुळे देखील खूप बदल झाला. मुलांच्या पाठीवरचे दप्तराचं ओझं आपण कमी केलं, त्यामुळे शिकायचं ओझं काय तुम्ही घेऊ नका, टेन्शन काय घेऊ नका, आपण अभ्यास मात्र चांगला करा. नाही तर म्हणाल शिंदे साहेब येऊन गेले आणि म्हणाले काय टेन्शन घेऊ नका, काय आता आपल्याला हे मैदानी खेळ पण आपण खेळले पाहिजेत, हे आपण विसरत चाललोय. परंतु खेळ खेळताना देखील आपल्याला तेवढाच अभ्यास देखील करायचा आहे आणि म्हणून शिक्षकांचा रोल फार महत्त्वाचा आहे. आणि हे सर्व मित्र जे आहेत, विद्यार्थी मित्र, तुमच्या हातात देशाचं भवितव्य आहे आणि म्हणून शिक्षकां शिक्षक हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचा घटक आहे. पालक देखील आहेत, पालक आई वडील आपले गुरु म्हणून गुरुस्थानी आहेत आणि म्हणूनच ज्यांना पहिल्या बेंचपासून अगदी शेवटच्या बाकापर्यंतच्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकवता आलं पाहिजे, शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि यासाठी आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अभ्यासाची गोडी लाग लावण्यासाठी शिक्षकाचा देखील एक महत्त्वाचा सहभाग, महत्त्वाची भूमिका असते, ती शिक्षक पार पाडत असतात. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा सांगेन, महाराष्ट्र तुम्हाला घडवायचा आहे, भारत तुम्हाला घडवायचा आहे आणि तुम्ही हा देश घडवणारी पिढी आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी कला, क्रीडा, ज्ञान, विज्ञान या सर्वांमध्ये पारंगत होणं, अभ्यास करणं, ते आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणूनच तुम्हाला एवढंच सांगतो, पॉझिटिव्ह राहा, उत्साहात राहा, चांगला अभ्यास करा आणि या ठिकाणी तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरकार कुठेही मागे पडणार नाही, कुठेही हात आकडता घेणार नाही, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि म्हणून मी जिल्हा परिषदचे सी ओ असतील, जिल्हाधिकारी असतील, सर्व शिक्षक असतील, इतर अधिकारी असतील, या सगळ्यांना एवढंच सांगतो, आपल्या आता ज्या शाळा आहेत या शाळां कशा आपल्याला अपग्रेड करता येतील याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. आणि म्हणूनच अनेक शाळा मी पाहिल्या, त्या शाळा पूर्वीच्या कशा होत्या. पूर्वी तर आम्ही ज्या शाळांमध्ये जायचो, आता तर चांगल्या इमारती झालेल्या आहेत. पूर्वी अशा बैठ्या शाळा होत्या, काही दरवाजे पण नव्हते, काहीला कडी कोंडा कोंडा पण नव्हता. आम्ही जाऊन स्वच्छता करायचो, नंतर अभ्यास सुरू व्हायचा. आता तर फार बदललंय. स्वच्छतेला महत्त्व दिलं पाहिजे आपण. आपल्या शाळेमध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी असलं पाहिजे, टॉयलेट बाथरूम स्वच्छ असले पाहिजे, यावर देखील प्रत्येकाने लक्ष ठेवलं पाहिजे, कारण हे विद्यादानाचं पवित्र स्थान आहे आणि त्यामुळे इथलं वातावरण देखील चांगलं ठेवण्याचं काम आपल्याला करायचं आहे, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला शाळेतला पहिला दिवस या उपक्रमाला शुभेच्छा देतो. खास करून दादाजी भुसे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी खूप शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली पाहिजे, आपल्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढला पाहिजे, उंचावला पाहिजे, यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत. आणि मी सर्व शिक्षकांना देखील, आपल्याला देखील सांगतो की शिक्षकांचं देखील या ठिकाणी एकत्र कधीतरी आपण त्यांना एकत्र करून नवीन नवीन ज्या काय आमूलाग्र पद्धती आहेत, आमूलाग्र बदल आहेत, हे त्यांच्या शिक्षकांच्याच माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत. त्यामुळे शिक्षक हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून शिक्षकांनी ठरवलं तर काही पण करू शकतो चमत्कार. असा चमत्कार मी हिवाळी शाळेत बघितला. काही शाळा आणखी आहेत की अशा शाळांमध्ये शिक्षक चमत्कार करू शकतात शिक्षकांनी ठरवल्यानंतर. आणि म्हणून शिक्षक एक आपल्या आयुष्यातला आई वडिलांच्या नंतर एक महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून शिक्षकांना देखील मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या या उपक्रमाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. सगळे लोक हे चांगला अभ्यास करा, मोठे व्हा आणि आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा नाव लौकिक वाढवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृत.